सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
नाशिक शहरात खुनांचे सत्र सुरूच. नाशिक रोडच्या गोरेवाडी परिसरात युवकाची निर्घृण हत्या. नाशिक शहरात खुनांच्या घटना सतत घडत असून नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा एकदा रक्तरंजित घटना घडली आहे. गोरेवाडी भागात एका 24 वर्षीय युवकाचा गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृताचे नाव कृष्णा दीपक ठाकरे, वय वर्ष 24 असे आहे. गुरुवारी उशिरा रात्री कृष्णावर तिघा हल्लेखोरांनी कुरापत काढून धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. स्थानिक नागरिकांनी त्याला तातडीने नाशिक रोडच्या बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. काही वेळाने त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम मध्यरात्रीपर्यंत सुरूच होते. मारेकरी फरार असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे. या दरम्यान नाशिक शहरात मागील 9 महिन्यात तब्बल 42 खुनांच्या घटना नोंदल्या गेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातच खुनांच्या घटनेने झाली असून दुसऱ्याच दिवशी पुन्हा एका युवकाचा खून झाल्याने हा आकडा आता 43 वर पोहोचला आहे. सतत घडणाऱ्या खुनांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.